श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मित्र हो, वर्षाची नवीन सुरुवात तर झालेली आहे. गेलं वर्ष सगळ्यांना सुख समाधानाचं गेलं असेल, कोणाच्या आयुष्यात सुखदुःख आली असतील, परंतु आता हे आलेलं वर्ष 2026 हे सर्वांना सुख समाधानाचं आणि भरभराटीचं जावं हीच बाप्पांचरणी प्रार्थना. म्हणूनच या वर्षाच्या पहिल्याच आठवड्यात बाप्पांची अंगारकी चतुर्थी येत आहे. हा खूप छान योगायोग आहे गणपती बाप्पांच्या भक्तांसाठी. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही एक मी सांगते ती प्रभावी सेवा जर केली तर त्याचं फळ तुम्हाला खूप छान पद्धतीनं मिळेल. म्हणून ही सेवा जर करायची म्हटलं तर प्रत्येकाने संकल्प करून गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन संकल्प करून ही सेवा केली तर त्याला इच्छित असं फळ मिळेल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडलाच तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. वर्षाचा पहिला आठवडा आणि पहिल्या आठवड्यात आलेली आहे आपली अंगारकी चतुर्थी. 6 जानेवारी 2026 मंगळवारी अंगारकी चतुर्थी आली आहे. त्यामुळे हा खूप छान योगायोग आहे गणपती बाप्पाच्या भक्तांसाठी. तर त्या दिवशी काय करायचं आहे आपण, तर सकाळी लवकर उठून सुशोभित होऊन देवपूजा रोजची करून आपले स्वामी समर्थ केंद्रात जे आपल्याला रोजची नित्यसेवा सांगितली आहे ती करून गणपती बाप्पांना अभिषेक करायला घ्यायचा आहे. तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून दुधाने अभिषेक घालावा. अभिषेक करताना 11 वेळा अथर्वशीर्ष म्हणावे. जर अथर्वशीर्ष 11 वेळा म्हणणे शक्य नसेल तर ओम गण गणपतये नमः असं 11 वेळा किंवा 21 वेळा किंवा 108 वेळा तुम्हाला जसं जमेल तसं अगदी मनापासून म्हणावे. गणपती बाप्पांची मूर्ती तामणामधून काढून पाटावरती वस्त्र अंथरून त्याच्यावरती स्थापन करावी. अष्टगंध, लाल फूल, दुर्वा व्हाव्यात आणि अथर्वशीर्ष ओम गण गणपतये नमः असं म्हणून गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवावा. ही झाली आपली प्रत्येक अंगारकी चतुर्थीला आणि येणाऱ्या चतुर्थीची पूजा. तसेच मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आज मी एक अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. एक असा मंत्र सांगणार आहे. ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या मनातील सगळ्या इच्छा, चांगल्या इच्छा पूर्ण होतील आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तर ही सेवा कोणती आहे, तर या अंगारकी चतुर्थीला तुम्ही जर आपल्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये 21 किंवा 11 दुर्वा घेऊन त्याच्यावरती अथर्वशीर्ष बोलून त्या दुर्वा आपल्या घराजवळील एखाद्या किंवा घरी जवळ जर एखादं गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर अगदी आपल्या घरातील देवापुढे गणपती बाप्पापुढे बसून जर संकल्प केला की गणपती बाप्पा मी या या गोष्टीसाठी आजपासून या मंत्राचा मंत्र उच्चार करत आहे, हे मंत्रोच्चार माझ्याकडून व्यवस्थित पूर्ण करून घ्या असं म्हणून त्या दुर्वा जर गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण केल्या आणि आपण मी सांगतो तो मंत्र जर तुम्ही 120 दिवस रोजचा 121 वेळा, 120 दिवस रोजचा 121 वेळा जर तुम्ही म्हटला तर तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. शक्यतो जर गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन संकल्प करून जर या सेवेला सुरुवात केली तर फळ खूप छान प्रकारे मिळेल. पण जर आपल्या घराशेजारी गणपती बाप्पांचं मंदिर नसेल, अगदी जवळ नसेल तर तुम्ही ही सेवा तुमच्या घरामध्ये देखील करू शकता. मग आपला संकल्प करून झाल्यानंतर जो मंत्र मी सांगते आहे तो तुम्ही पठण करायचा आहे. तो मंत्र असा आहे की मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्राचं पठण तुम्ही 120 दिवस रोज 121 वेळा मनापासून जर केलं तर तुम्हाला इच्छित तुमची जे फळ आहे ते नक्की मिळेल आणि गणपती बाप्पांची तुमच्यावर कृपादृष्टी नक्की राहील. हा मंत्र तुम्ही मनापासून म्हटला पाहिजे. त्यामुळे काय होईल, आपल्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण होईल आणि गणपती बाप्पांची तुमच्यावरती कृपादृष्टी राहील. चला तर येणाऱ्या अंगारकी चतुर्थीला आपण नेहमी करतो अशी गणपती बाप्पांचे अभिषेक घालून पूजा करून या नवीन सेवेला सुरुवात करूया, जेणेकरून तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असेल कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.